कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावाला आणखीन शोभा आणणाऱ्या बदकांचा आकार असलेल्या पॅडल बोटी दाखल झाल्यात. चांदा ते बांदा या योजनेअंतर्गत पर्यटन वृद्धीसाठी मोटर स्पीड बोटसह बदकांचा आकार असलेल्या सहा मॅन्युअल बोटी दाखल झाल्यात. यामुळे सुंदरवाडी शहराच्या सुंदरतेत अधिक भर पडत असून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. यामुळे बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावात बोटिंगचा आनंद घेता येणार आहे. पर्यटकांसाठी हे खास आकर्षण असून शहरवासियांना देखील वेगळा अनुभव घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चांदा ते बांदा योजनेतून पहिल्या टप्प्यात एक मोटर बोट, एक स्पीड बोट यापूर्वी दाखल झाली होती. आता यात मॅन्युअल पॅडल बोटी दाखल झाल्या असून दोन आसनी तीन आणि सहा आसनी तीन अशा सहा बोटींचा समावेश झालाय. माजी मंत्री तथा चांदा ते बांदा योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प राबवण्यात येतोय. दीपक केसरकर यांनी पर्यटनासाठी जाहीर केलेल्या पूरक उपक्रमांना देखील यामुळे चालना मिळणार आहे. या उपक्रमाच्या शुभारंभाची उत्सुकता सावंतवाडीकरांना लागली आहे. सायंकाळी अबालवृद्धांनी या बोटी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान चांदा ते बांदा योजनेतून या बोटी मंजूर करण्यात आल्या. लवकरच या प्रकल्पाचं लोकार्पण होणार आहे. पर्यटन वाढीसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून बोटिंग क्लब पुन्हा सुरू करणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे यांनी दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.